तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
शारीरिक व्यंगावर मात करत दोन हजार बावीस पासून जी क्रिएशन आर्ट या नावानं शंभर टक्के हस्तनिर्मित वस्तू तयार करणाऱ्या उत्तम गायिका आणि मराठी भाषेची उत्तम जाण असणाऱ्या गार्गी अष्टेकर या आहेत आपल्या आजच्या मुलाखतीच्या मानकरी. गार्गी यांनी दोन हजार सोळा साली ठाणे येथील विश्वास संस्थेच्या स्वमग्न मुलांच्या बरोबर काम करायला सुरुवात केली. दोन हजार सतरा साली हस्तकलेची आवड असणाऱ्या गार्गीनं कुटुंबाला आर्थिक हातभार म्हणून छत्रपती संभाजीनगर येथील आरंभ ऑटिझम सेंटर इथे कला शिक्षिका म्हणून नोकरी देखील केली. कोरोनाच्या काळानंतर रायगड जिल्ह्यातील कर्जतकडा इथे असलेल्या उमंग फाउंडेशन या एन जी ओ मध्ये देखील त्यांनी शारीरिक व्यंग असलेल्या मुलांबरोबर कला शिक्षिका म्हणून काम केलं. परंतु हे करत असताना मानसिक समाधान मिळत नसल्यामुळे त्यांनी स्वतःची जी क्रिएशन आर्ट ही संस्था आपल्या आईच्या मदतीनं सुरू केली. मेहनत केली तर अपंगत्वावर देखील मात करता येते, जिद्दीनं यशाचं शिखर गाठता येतं, याचं उत्तम उदाहरण म्हणजे गार्गी अष्टेकर. गार्गी अष्टेकर यांच्या जिद्दीला, उत्साहाला आणि प्रयत्नांना आमचा मानाचा मुजरा.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते.
तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून उद्योग क्षेत्रात, व्यवसाय क्षेत्रात वेगवेगळे व्यवसाय करताना अनेक अडचणींना सामोरं जात यशाचं शिखर गाठणाऱ्या अनेक मैत्रिणींशी मी सातत्यानं संवाद करत असते. प्रत्येकीची ऊर्जा वेगळी असते, प्रत्येकीचा अनुभव वेगळा असतो, प्रत्येकीचा उत्साह वेगळा असतो, पण प्रत्येक सखी काहीतरी देऊन जाते. आणि हा कार्यक्रम ज्या मैत्रिणी बघत असतील त्यांना नक्कीच ह्या कार्यक्रमातून प्रेरणा मिळत असेल ही मला खात्री आहे. मंडळी, कसं आहे ना की रेड कार्पेटवर चालणं सोपं असलं आणि आनंदाचं असलं तरीसुद्धा त्याहीपेक्षा काटेरी मार्गावरनं चालून स्वतःच्या आयुष्यात आनंद निर्माण करणं हे जास्त आव्हानात्मक आहे, चॅलेंजिंग आहे, कौतुकास्पद आहे. अपंगत्व ही समस्या न वाटता ती संधी म्हणून बघणाऱ्या गार्गी अष्टेकर ह्या मैत्रिणीशी आज आपण गप्पा मारणार आहोत. गार्गी, स्टुडिओमध्ये तुझं मनापासून स्वागत.
Thank you. खरंच.
मंडळी, गार्गीने अपंगत्वावर मात करून स्वतः हस्तनिर्मित वस्तूंचा व्यवसाय दोन हजार बावीसमध्ये सुरू केला. तिने अपंगत्व ही एक संधी बघितली. गार्गी क्रिएशन्स आर्ट या नावानं ती दागिन्यांचा व्यवसाय करते. तिचा हा सगळा प्रवास खूप चॅलेंजिंग आहे, कौतुकास्पद आहे. चला मारूया तिच्याशी गप्पा आणि जाणून घेऊया तिचा प्रवास तिच्याकडून. गार्गी, कशी आहेस?
मस्त, एकदम छान.
छान दिसतेस.
Thank you.
तुझा ड्रेस फार गोड आहे, गळ्यातलं तर त्याहून गोड आहे. <laughs> ए मला सांग की तुला गार्गी क्रिएशन्स किंवा गार्गी क्रिएशन आर्ट ही आपली स्वतःची संस्था सुरू करावी किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करावा ही प्रेरणा पहिल्यांदा कधी मिळाली आणि तुला का सुरू करावं असं वाटलं?
Thank you, thank you. हां. अ, मला चित्रकलेची आवड पहिल्यापासून होती आणि मी छोटे-छोटे कॅरिकेचर्स काढत होते सुरुवातीपासून.
हं. हं.
त्यावेळेला खूप सुरुवातीला एक एड एड एडी नावाचं एक कार्टून असायचं.
हां.
तर ते कार्टून मी सगळ्यात पहिल्यांदा काढलं होतं आणि त्याचं कॅरेक्टर काढल्यानंतर मला असं जाणवलं की थोडंसं काय म्हणजे सिमिलॅरिटी आहे थोडीफार.
अच्छा.
त्यामुळे मग मी हळूहळू वेगवेगळे छोटे-छोटे चित्र काढता काढता मग नंतर मोठ्या म्हणजे काय म्हणतात त्याला आपण मोठ्या मोठ्या वेगवेगळ्या व्यक्तींचे क चित्र काढायला सुरुवात केली.
मोठ्या स्केलवर. हां. हं.
आणि असं करता करता मग असा विचार केला की आपण यालाच एक व्यवसायाचं रूप द्यायला हरकत नाही.
हरकत नाही. हं, हं.
आणि मग त्याच्याप्रमाणे मग हळूहळू त्याचा प्रवास सुरू झाला. मग काय करता येईल, कसं करता येईल, आईशी बोलणं करून, चर्चा करून मग हळूहळू या गोष्टीला सुरुवात केली.
हं. ए तू या हस्तनिर्मित वस्तू करते, बरोबर?
हो.
त्याच्यामध्ये काय काय करते वेगळं वेगळं आणि कुठल्या प्रकारचं मटेरियल वापरतेस?
हां, याच्यात सगळ्यात सुरुवातीला मी कोस्टर्स करायला सुरुवात केली.
बरं.
जे एम डी एफ बोर्ड्स असतात आपले, त्याचे वेगवेगळ्या शेप्समध्ये अवेलेबल होतात कटआउट्स.
हं, हं. अच्छा.
सो ते प- आणून मग त्याच्यावरती पहिलं वॉटरप्रूफिंग, मग नंतर दुसरा प्रायमरचा कोट आणि मग डिझाईन, कलरिंग असा स्टेप बाय स्टेप त्याची प्रोसेस आहे.
हं. हं.
तर ते सगळ्यात सुरुवातीला सु करायला सुरुवात केली आणि मग छोटे छोटे बुकमार्क्स करायचे.
हं. अरे वा.
नंतर ग्रीटिंग कार्ड्स करत होते. वारली पेंटिंगमध्ये सगळ्यात जास्त आवड आहे, त्याच्यामुळे.
छान. आणि वारलीला आता खूप डिमांड आहे.
हो, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी करत होते. तर त्याच्यामध्येच वारलीमध्येच ह्या वेगवेगळ्या माध्यमातनं करत होते.
हं, हं.
आणि असं छोटे छोटे एक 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 करत वस्तू इन्क्लूड करत गेले त्याच्यामध्ये.
आणि ते लोकांना आवडत गेलं.
हो.
ए मला सांग गार्गी, आता ह्या सगळ्या वस्तू तयार करताना तुला काय म्हणजे मटेरियल तर लागतंच, पण भरपूर भांडवल लागतं किंवा हाताशी कोणीतरी लागतं आपल्याला सोबत.
हो. हो.
तू कसं हे सगळं करतेस?
अ, सगळ्यात पहिलं तर म्हणजे आई तर सोबत आहेच कायम.
हं.
त्यामुळे जे काही सुरुवातीला वस्तू आणायला लागल्या त्याच्यासाठी आईची खूप मदत झाली.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर जसं-जसं मी हळूहळू एक्झिबिशन्स आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्या, मग त्याच्यातून जे काही मिळकत होत होती त्यातून मॅनेज करून मग वस्तू आणून करायला सुरुवात केली.
हं. एक्झिबिशन्सचा तुझा अनुभव खूप छान होता नाही?
हो, अगदीच.
आणि मग हे सगळं तू जे जे काय करते, आता ह्या सगळ्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत, हे सगळ्या तू केलेल्या आहेस?
हो. होय.
अगदी या टिपॉयच्या मध्ये आपण बघतोय एक खूप सुंदर फ्लॉवर पॉट आहे, तो पण तू केलायस.
हो.
म्हणजे हे सगळं पेंटिंग करण्यापासून त्याची विक्री, आणि मला वाटतं तू दागिने पण करतेस का?
हो. हो, कोकोनट शेलच्या इयरिंग्स आहेत.
अरे वा, मग ते कसं करते, म्हणजे काय करतेस त्याचं नक्की?
हो. ते कटआउट त्याचे जे कानातली आहेत ती आपण परचेस केलेली आहेत आणि मग त्याच्यावरती वॉटरप्रूफिंग करून पहिला कोट आणि मग डिझायनिंग आणि मग लास्ट परत एकदा वॉटरप्रूफिंग, असं डबल वॉटरप्रूफिंगचा कोट असल्यामुळे मग ते जास्त प्रोटेक्ट होतात.
हां. अरे वा.
त्याच्यामुळे अशी त्याची पण एक छान प्रोसेस आहे.
हां हां हां. म्हणजे गार्गी क्रिएशन्सचं इयरिंग हे वैशिष्ट्य आहे आणि ते कोकोनट शेल पासनं.
हो. कोकोनट शेलपासून.
आणखीन काय करते मग त्याच्यामध्ये तू?
त्याच्यात आत्ता सध्या ज्वेलरीमध्ये कानातली आहेत आणि बाकी मग आत्ता कुंड्या, त्याच्यानंतर आपले जे वॉल हँगिंग्स असतात लहान मोठे सगळ्या साईजमध्ये वॉल हँगिंग आहेत, कोस्टर्स आहेत, त्याच्यानंतर सिरॅमिकच्या कुंड्या, प्लास्टिकच्या कुंड्या, आपले टेराकोटाचे जे मग्ज आहेत ते आपण प्लांटर म्हणून म्हणू त्याला आपण ते प्लांटर म्हणून वापरायला म्हणून करते.
हां. हं, हं. हं, हं. अच्छा. हं. अरे वाह! छान. हं, हं.
त्यानंतर ज्या टेराकोटाच्या प्लेट्स असतात त्याही तीन साईजमध्ये आहेत, लहान मोठ्या साईजमध्ये. तर त्याही आपण वारली पेंटिंग, मधुबनी पेंटिंग असे जे ट्रेडिशनल पेंट आर्ट आहे त्याच्यामध्ये आपण ते करतो.
सगळे हां, हां. म्हणजे आपली संस्कृती पण तू सांभाळते आहे आणि हे करत असताना तू दोन हजार बावीस मध्ये या व्यवसायाला मला वाटतं सुरुवात केली.
हो. हो, सुरुवात केली.
आता तीन साडेतीन वर्षामध्ये साधारण किती वस्तू बनवल्या असशील ग तू?
अ, भरपूर. <chuckles>
एक्झिबिशनला खूप लागत असेल ना गार्गी?
हो, खूप जास्त.
तुझी भाषा, तुझा मराठी भाषेवर खूप अभ्यास आहे असं मला कळालंय आणि त्याचबरोबर तू उत्तम मला वाटतं गाते सुद्धा ना, म्हणजे बघ किती वेगवेगळ्या गोष्टी तुझ्याकडे आहेत.
हो. हो.
पण गार्गी, जेव्हा तुला लक्षात आलं की आप आपल्याकडे आता काही मर्यादा आहेत, काही अडचणी आहेत शारीरिक, त्या अडचणींवर मात करत तू ह्या सकारात्मकतेची वाट जेव्हा जोपासली तेव्हा तू स्वतःला तुझं मोटिव्हेट मोटिव्हेट कसं करतेस?
हो. हं. या सगळ्यामध्ये सुद्धा सगळंच कुटुंब बरोबर होतं.
हां.
अ, म्हणजे आई, आजी, आजोबा, मावशी, दोन्ही मावशा हां, आईचे आई-बाबा, दोन्ही मावश्या, असं सगळं कुटुंब माझ्याबरोबर होतं.
म्हणजे आईचे आई बाबा. हां. हं. हं.
ते सतत म्हणजे आपण म्हणतो ना, प्रत्येक पावलावरती काही ना काही अशा मोटिव्हेटिव्ह गोष्टी सांगत असतात, की ज्यांनी आपण अ, खचून न जाता उलट आपण पुढे अजून काय चांगल्या पद्धतीने करू शकतो, या गोष्टीकडे जास्त लक्ष जातं.
हं. हां.
त्यामुळे या सगळ्यावरती मात करताना खूप अ, सोपं जातं. अ,
म्हणजे तुझं कुटुंब ही तुझी प्रेरणा आहे आणि ते तुला अजिबात खचू देत नाही, उलट तुला हे सगळं करायला प्रोत्साहन देतात.
हो. अजिबात.
कुटुंबाचं सहकार्य कुठलाही व्यवसाय करताना किती महत्त्वाचं असतं हे गार्गी आता तुझ्याकडनं आमच्या लक्षात आलं.
आकाश पेलताना.
कोकोनट शेलपासनं तू इयररिंग्स तयार करते.
हो. हो.
मला खूप उत्सुकता आहे आणि इव्हन आमच्या प्रेक्षकांना सुद्धा असेल की नक्की कसे असतात ते इयररिंग्स.
हो.
तुझ्याकडे असतील तर दाखव ना आम्हाला.
आहेत.
ह्या कानातल्यांवर अच्छा, ते कोकोनटचा शेल आहे आणि मग त्याच्यावर तू ते सगळं पेंटिंग केलंय आणि ते निघत नाही मग?
हो, हे हो. नाही.
अच्छा.
याला आपला वॉटर ह्याला सुद्धा आपला वॉटरप्रूफिंगचा कोट असतो.
अच्छा.
त्यामुळे तेही निघण्याचे चान्सेस नाहीच आहेत.
आणि हे जे तू इकडे आता या ग्रीन ह्याच्यावर जे दिसतंय हे मला वाटतं मंडाला डॉट आर्ट आहे आणि ते सगळं तूच केलंयस.
हां. हो, डॉट मंडला आर्ट. होय.
त्याच्या मागे काही फ्रेम्स दिसतायत, त्याही खूप सुंदर आहेत.
हो. हे हे सिंगल आहे.
वा.
वॉल हँगिंग म्हणून किंवा कोस्टर म्हणून सुद्धा वापरता येईल अशा पद्धतीचं.
हां हां, फार सुंदर केलंयस. आणि तुझ्या त्या बाजूला मला काहीतरी फार इंटरेस्टिंग दिसतंय, ते काय आहे ते पण दाखव ना आमच्या प्रेक्षकांना.
हो.
ही टेराकोटाची प्लेट आहे.
वाह! सुंदर. आणि ह्याच्यावर तू वारली पेंटिंग केलंय.
वारली पेंटिंग.
त्यांचं जे ट्रॅडिशनल ते ढोल वाजवण्याचं एक असतं, ते तू केलंयस.
हो. <chuckles>
फार छान दिसतंय. मस्त.
हे आणखीन एक डिझाईन आहे कलर कॉम्बिनेशनमध्ये.
वाह! सुंदर. युजुअली अशी अशी चेन असते आणि हातात हात घातलेले ते वारली सगळे असतात.
हो. वारली असतात.
फार सुंदर दिसतंय गार्गी. अतिशय छान. गार्गी, अ, कधीतरी अशी अ, चिडचिड होते का, की माझ्याच नशिबात हे का? माझ्याच वाट्याला हे अपंगत्व का? मीच का म्हणून? अ, त्यावेळेला तू स्वतःकडे कसं बघतेस?
असं मला शाळेच्या काळात व्हायचं.
हां.
अ, जाता येता अ, मुलं बघायची, मग काही ना काही बोलत असायची. मग ते कानावर पडत असल्यामुळे ते थोडंसं वाईट वाटायचं, की का म्हणजे असं कशासाठी? पण अ, मग नंतर-नंतर म्हटलं तसं बाक सगळे घरामध्ये तर सगळेच जण मंडळी मला खूप अ, सपोर्टिव्ह होती.
बरोबर.
त्याच्यामुळे ते म्हणायचे, की काही हरकत नाही, आपण असे आहोत म्हणून काही त्यांनी बिघडत नाही आहे. उलट आपण याच्यात अजून काय छान करता येईल ते आपण आपण वेगवेगळा शोध घेऊ शकतो.
वेगळं करता येईल. हं.
त्यामुळे प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या परीने सांगत असल्यामुळे असं फार नाही वाटायचं. सुरुवातीलाच मी म्हटलं तसं शाळेत जाताना येताना जेव्हा बोलायचे त्यावेळेला थोडासा त्रास व्हायचा.
आणि ते वय लहान असतं, कोवळं असतं.
हां, त्यामुळे ते खूप लागल लागल्यासारखं व्हायचं.
लागायचं. गार्गी, तू हे जे सगळं करते ह्याचं काही प्रशिक्षण घेतलंयस?
अ, मी वारली पेंटिंगचा कोर्स केला होता.
अच्छा.
अ, ऑनलाईन कोर्सच होता.
हां.
त्यामुळे वारली पेंटिंगवरती छान एकदम व्यवस्थित जम बसला आहे आणि बाकी आर्ट मग मी असं थोडंफार कुठेतरी बघून किंवा माहिती अ, मिळवून मग त्याप्रमाणेच ते डेव्हलप केले.
हं. Google, YouTube. <chuckles> ए, तू कला शिक्षिका म्हणून पण काम केलंयस, तर मला वाटतं कर्जत जवळ उमंग नावाच्या संस्थेत तू कला शिक्षिका होतीस.
हो. हो. हो.
तो तुझा अनुभव कसा होता?
तो खूप चॅलेंजिंग होता.
हं.
अ, कारण तिथली मुलं अ, स- अ, स्वमग्न होते.
अच्छा.
त्यामुळे त्या मुलांना काहीच समजत नाही. आपण आता तिथे अनेक वर्ष राहत असल्यामुळे काही काही कमांड्स आता हळूहळू त्यांच्या लक्षात येतात.
हां, हां. हं, हं.
म्हणजे डबा खाणं म्हणा किंवा पाणी प्यायला जा किंवा हां, असं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना कमांड दिल्यानंतर लक्षात येतात.
स्वतःचं स्वतः करणं. हां.
पण अदरवाईज त्यांना असंच काही सांगायला गेलं तर पटकन अ, लक्षात येत नाही.
लक्षात येत नाही. हां.
त्यामुळे त्यांना सांभाळणं खूप कठीण जातं.
पण मग तू त्यांना काय शिकवायचीस?
अ, मी त्यांना अ, आपले जे डॉक्टरांस असतात त्यांच्याकडे जी अशी हल्ली औषधाची पाकिटं, जी कागदा कागदी पाकिटं असतात ती, त्याच्यानंतर छोटे आपण कंदील तयार करतो कागदाचे ते, अशा पद्धतीचे.
हां. हां. हो.
त्याच्यानंतर अ, फॉईलसारखं एक असायचं, त्याचं अ, डिझाईन तयार करून ते तारेनी अ, अ, जॉइन करून अशा पद्धतीचं एक आर्ट होतं.
हां.
तर ते त्यांना आधीपासनं अ, प्रशिक्षण देत होते.
हां.
मग तेच मी त्या ते त्याच्यामध्ये कंटिन्यू करून मग अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी शिकवत होते.
ते तू कंटिन्यू केलं. ए पण हे तुझ्यासाठी पण खरंच किती आव्हान होतं, कारण ह्या मुलांना तू म्हणते कमांड्स कळत नाही.
हो, हो. हो.
मग तू जे सांगतेस की पेपर असा फोल्ड करा किंवा आता असं करा, ते तू त्यांना कसं सांगायचीस?
ते देताना त्यांच्या हातात देऊन, त्यांच्या हाताला धरून ते वळवायच्या, म्हणजे आता समजा ती तार वळवायची असेल तर ती त्यां त्यांची मूव्हमेंट करून घ्यायची.
करून द्या घ्यायचं. हां. हो.
त्याच्यामुळे त्या मूव्हमेंटवरनं त्यांना ते लक्षात यायचं. पण प्रत्येक वेळेला करताना मात्र त्यांना ते हात धरूनच करून सांगायला लागायचं.
करावं लागायचं. आणि मग हा अनुभव घेत असताना आपण शिकत असतो आणि शिकण्या शिकवण्याचा हा प्रवास असतो.
हो. हो.
तू काय त्यातनं शिकलीस असं तुला वाटतं?
म्हणजे आपण जर एखाद्या गोष्टीवरती खूप कॉन्सन्ट्रेट करायचं ठरवलं ना, तर म्हणजे ही मुलंसुद्धा काही कळत नसतानासुद्धा ते व्यवस्थित कॉन्सन्ट्रेशननी करतात.
हं.
भले त्यांना अगदी आपण अ, मदत करत असू, पण तरी त्यांचं लक्ष मात्र त्याच गोष्टीवर असतं.
हं, हं. बरोबर. हं.
इकडे-तिकडे लक्ष जात नाही त्यांचं. करत असताना ते त्याच गोष्टीवर फोकस करत असतात.
नाही, त्यांचं कॉन्सन्ट्रेशनचा तसा इश्यू नसतो.
नसतो.
त्यांना कमांड्स रिसीव्ह करणं आणि रेसिप्रोकेट करणं ह्याचा थोडासा त्रास होतो.
करणं थोडं अवघड असतं. हां. अवघड असतं.
अशाच प्रकारचा अनुभव तुला ठाण्याच्या विश्वास स्वमग्न मुलांबरोबर पण तू शिक्षिका म्हणून घेतला.
हो.
तिथला अनुभव कसा होता?
तिथेही छान होता अनुभव. म्हणजे तिथेही असंच मुलं वेगवेगळ्या प्रकारची होती. मग त्यांना पण असंच अ, पाकिटं किंवा अजून त तिथे हे होते, गोंड्यांपासून अ, लोकरीपासून गोंडे तयार करायचे.
हं, हं.
मग ते गोंडे तयार केलेले अ, ओवून त्याचा हार कसा तयार करायचा वगैरे अशा पद्धतीचं प्रशिक्षण मी तिथे त्यांना देत होते.
आकाश पेलताना.
म्हणजे क्राफ्ट टीचर म्हणून तुझ्याकडे एक कला शिक्षिका म्हणून आता उमंगचा अनुभव आहे, विश्वासचा अनुभव आहे.
हो. हो. हो.
तू संभाजीनगरमध्ये सुद्धा कला शिक्षिका म्हणून नोकरी करत होती.
हो. हो.
खरं तर तुला ती नोकरी करायची नव्हती असं मी वाचलंय आणि तुला नको होतं ते सगळं, पण तरीसुद्धा तुला ती करावी लागली.
हां. हो.
त्याच्यामागची कारणं काय होती?
म्हणजे आधी दोन ठिकाणी असं काम केलेलं असल्यामुळे अनुभव होता, की कशा पद्धतीने मुलांना टॅकल करावं लागतं आणि त्याच्यामुळे थोडंसं ते मला अवघड वाटत होतं.
हं.
पण जेव्हा काम करायला सुरुवात केली, त्यानंतर जे एक-एक, एक-एक गोष्टी माझ्यासमोर येत गेल्या, त्या सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या होत्या.
हं. हं, हं.
म्हणजे या दोन संस्थांपेक्षा इथे जास्त खूप अजून जास्त वेगळा अनुभव होता.
हं, हं.
अ, म्हणजे सांगायचं झालं तर मुलांना कळायचं नाहीच, त्यामुळे पटकन उठून वर्गातून बाहेर जाय जाणं, मग त्यांच्या मागे जायला लागायचं.
हं.
काही-काही वेळेला मग अ, त्यांना अ, आपण जे अ, युरिन पास व्हायची किंवा अशा बऱ्याच गोष्टी व्हायच्या.
हां. त्यांचा कंट्रोल नव्हता.
त्याचा कंट्रोल त्यांच्याकडे नव्हता.
हां.
त्यामुळे मग काही वेळेला वरच्या वर्गावरती मावशी तिथे एकच होत्या कारण साफसफाई करणाऱ्या.
हां. मदत करायला.
त्यामुळे त्या वरच्या वर्गांवरती गेल्या की मग ते आम्हालाच त्यांना अ, सांभाळायला लागायचं. त्यामुळे हा अजून वेगळा अनुभव होता. तर प्रत्येक मुलाला अ, सांभाळताना खूप चॅलेंज होता.
हं, हं.
असं प्रत्येकाचं वेगवेगळं असल्यामुळे जरा चॅलेंजिंग होतं.
पण तुला नोकरी करायची इच्छा नव्हती, तरी तू नोकरी का केली हा माझा प्रश्न आहे.
हां. म्हणजे अ, असं एक्झॅक्ट असं नाही सांगता येणार.
मला असं वाटतं कुटुंबाला आर्थिक हातभार असला पाहिजे आपला, असं तुला कायम वाटत आलंय, हो ना?
हां. हो, हो, हो.
ते कारण होतं?
हां.
हो ना?
हो.
ते कारण होतं की आपण आपल्या आईला मदत केली पाहिजे, कुटुंबाला मदत केली पाहिजे.
<coughs> मदत केली पाहिजे.
ही तुझी भावना किती छान आहे. तुझ्याकडे एक कमालीची शांतता आहे गार्गी, तुझ्या चेहऱ्यामध्ये आहे ती, तुझ्या कृतीमध्ये आहे ती.
<chuckles>
कसं काय तू स्वतःला इतकं छान असं स्टेबल ठेवू शकतेस? तू काय ध्यान वगैरे करतेस?
हो, अ, मेडिटेशन.
मेडिटेशन करतेस. आणि आता गार्गी क्रिएशन आर्टचं भविष्यातलं स्वप्न काय आहे ग?
भविष्यातलं स्वप्न मला खूप पुढे घेऊन जायचं आहे हा बिझनेस. म्हणजे अगदी अ, मोठमोठ्या लोकांपर्यंत हा पोचावा अशी माझी इच्छा आहे.
पोहोचवायचं आहे.
जेणेकरून मला त्यात अजून वेगवेगळ्या काय करता येईल, बदल अजून काय काय करता येतील, ह्या गोष्टीचंही अ, मोटिवेशन मिळेल.
हं. तुझ्या हाताखाली कोणी मदतीला आहे तुला?
हो, आत्ता एक पनवेलमधून एक मुलगी आहे.
अच्छा.
ती माझ्या मदतीला असते.
हां.
ती येते सकाळच्या वेळात माझ्याबरोबर असते. ती मदतीला येते.
हं. हं.
थोडंफार पेंटिंगमध्ये आणि मग नंतर काही वॉटरप्रूफिंगचा शेप जे लास्ट कोट असतो त्याच्यासाठी म्हणून मी तिची मदत घेते.
हं. हं. छान. मला अ, मंडळी तुम्हाला सांगायला आवडेल की अ, प्रसिद्ध गायक पंडित राम मराठे यांची गार्गी ही पणती आहे, हो ना?
हो, हो.
गार्गी ही पणती आहे आणि तिच्या अ, राम मराठे हे तिच्या आईचे आजोबा आहेत. त्यामुळे जसा भाषेचा तिचा अभ्यास आहे तसं गाणंसुद्धा तिच्याकडे नकळत आलेलं आहे. कुठल्या तरी दोन ओळींनी तुझ्या गाण्याच्या आपण आजच्या मुलाखतीचा समारोप करूया. काय म्हणतेस?
चालेल.
कुठल्याही दोन ओळी म्हण, आम्हाला ऐकायला आवडेल. गार्गीचा प्रवास खरंच खूप छान आहे. अपंगत्वावर मात करून तिने त्याचा बाऊ न करता ती संधी म्हणून त्याच्याकडे पाहिलंय आणि इतक्या विविध प्रकारच्या वस्तू तिने तयार केल्या आहेत. मंडळी, इच्छा असली की मार्ग असतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. गार्गीच्या गाण्यानं आपण आजच्या ह्या मुलाखतीची सांगता करणार आहोत.
जिया ले गयो जी मोरा सावरिया, जिया ले गयो जी मोरा सावरिया, लागे मन में लगन हुई बावरिया, जिया ले गयो जी मोरा सावरिया.
वा गार्गी, तुझ्या स्वभावा इतकाच नाजूक आणि कोमल तुझा आवाज आहे. तुला भविष्यात खूप यश मिळू दे, तुझा व्यवसाय खूप मोठा होऊ दे अशी विधात्याला प्रार्थना करते. मंडळी, वेळ आली आहे थांबण्याची, पण अर्थातच डी पी म्हैसकर फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा मोलाचा कानमंत्र ऐकण्याची. तर या होत्या गार्गी अष्टेकर. गार्गी, आमच्या स्टुडिओमध्ये आज तू आलीस आणि इतकं छान आम्हाला सांगितलं, त्याबद्दल तुझे मनापासून आभार.
माझे माझ्याकडूनही सगळ्या रसिक प्रेक्षकांचे खरंच thank you त्यांना की तुम्ही सगळ्यांनी मला इथे इन्व्हाइट केलं आणि माझा हा बिझनेस पुढे घेऊन जाण्यासाठीचा हा प्लॅटफॉर्म मला उपलब्ध करून दिला.
Thank you.
खरंच खरंच मनापासून सगळ्यांचे आभार.
मैत्रिणींनो, नवीन व्यवसाय सुरू करताना आपली मनशक्ती चांगली ठेवणं महत्त्वाचं आहे. आपल्याला त्याच्यामध्ये यश मिळवायचं आहे, त्या दिशेने आपण पुढे मार्ग चालायला पाहिजे. पण नवीन व्यवसाय सुरू करताना आपल्यातून प्रथम काही चुका होऊ शकतात, आपल्याला अपयश येऊ शकतं. या काळामध्ये आपल्याला मदतीला आपली माणसं कोण ते कळून येतात, की आपल्या मदतीला उभी राहतात. त्यांची सोबत संगत कधीही सोडू नका. ते जर तुमच्या मदतीला आले तर तुम्हाला पुढे जरा जास्ती मनशांती मिळेल, मनशक्ती मिळेल, तुम्ही पुढे जाऊ शकता त्याच्यामुळे. आणि आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, सगळे दिवस सारखे नसतात. आज जरी आपण अपयशाने खचून गेलो तरी ह्याचा पुढचा मार्ग यशाचा असेल, आपण प्रगती करून जास्ती चांगल्या रीतीने पुढे जाऊ शकतो, हे लक्षात ठेवायचं. आणि तो मंत्र सांभाळला तर आपण आपल्या व्यवसायामध्ये शंभर टक्के यश मिळवू शकतो.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतीस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.